चमचे खूप छान असा हा स्टँड आहे, पण आम्ही हा वापरायला मे बी काढू. हे बघा, इतकी सुंदर आहे म्हणजे राधाकृष्णाची. सो तुम्ही बॅकग्राऊंडला बघतातच आहे आम्ही कुठे आलेलो आहे. Birthday gift is here. तर आम्ही सो आज आम्ही प्रज्ञा ताईंचे भांडे बघणार आहे, त्यांना लग्नामध्ये काय काय भांडे घेतले. तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
आज आम्ही आमच्या नवीन सुनेचे भांडे बघणार आहोत.
तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा की कसे भांडे आहेत. मी गोणीमधनं भांडे खाली घेतले, आता एक एक मिळून दाखवतोच तुम्हाला. हे बघा लग्नाचे भांडे जनरली पाच किंवा सात घेतले जातात, तर पाच घेतलेले आहे, पण खूप दणकट आहे. सगळ्या काही वस्तू तुम्ही बघू शकता. जसं काय मी एक एक ऑलमोस्ट सगळं काही दाखवलंच आहे. दोन कुकर आहे, हा छोटा आहे, हा मोठा आहे. पाच पाच तांबे, पाच ग्लास, पाच वाट्या, पाच डिसा, हे सगळं बाकी तळण, पुरणाची गाळणी, चहाची पण आहे. चमच्यांचं स्टँड तर खूप छान आहे. आणि विशेष म्हणजे प्रज्ञा ताई स्वतः होत्या चूज करायला, म्हणजे त्यांचे वडील त्यांना घेऊन गेले. दणकट आहे ना आई?
हम्म, मस्त आहे भांडे, दणकट आहे एकदम.
किती पातेले?
पाच पाच पातेले सेट आहे पूर्ण, पाच पातेले.
तीन, चार, पाच, पाच पातेल्यांचा सेट आहे. इकडे दोन कुकर आहे, एक पाच लिटरचा आहे आणि एक थ्री पॉईंट फाईव्हचा आहे. थ्री पॉईंट फाईव्ह. हा पोळ्या ठेवायचा डब्बा आहे, खूप छान आहे तो. वाव, छान मस्त शेप आहे त्याचा. न्यू न्यू भांडे. हे बघा खूप छान आहे कढई. आता तुम्हाला नवीन कढई, नवीन रेसिपी बघायला मिळेल. धनगट आहे अशी कढई. धनगट अशी कढई गेली आहे आठशे पंच्याहत्तर रुपयाला. मस्त असे मोठे मोठे डब्बे आहे, त्यातला एक डब्बा वरती आहे, पाच डब्बे आहे ना. तो मोठा आहे, त्यात सगळा किराणा बसा. या रेंजच्या आहेत, एकात एक डब्बे सगळे.
देतो.
मला पण असं छान आहे बघा मसाल्याचा डब्बा. हे ट्रान्सपरंट आहे, त्याच्याने कशात हळद ठेवली आहे, मसाले, मीठ सर्व एकदम छान दिसत. ट्रान्सपरंट. हे बघा वाटी पण छान आहे, मोठी आहे. एकदा मसाला भरला का आठवडाभर जाईल आपल्याला.
तुम्हाला मी एक गंमत दाखवणार आहे. चमच्यांचा स्टँड खूप छान आहे. हा बघा, हा चमच्यांचा स्टँड खूप छान चमचे आहेत. तीन प्रकारचे चमचे घेतलेले, मीडियम आणि मोठावाला, आणि हे गाट्याचे चमचे. खूप छान असा हा स्टँड आहे, पण आम्ही हा वापरायला मे बी काढू. तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे अशा प्लेट्स आहे ज्या की आपण असं म्हणजे नाश्ता आला नाही का, पोहे वगैरे, पोह्यांसाठी जास्त मोठ्या होतील आई या.
नाही, बरोबर होतील ना. शेव, पोहे, लिंबू,
हां,
चमचा राहील.
हे बघा, हे भात घेण्याचं भात तळ म्हणता याला. बघा, खूप सुंदर असा पोळपाट आहे. बॅग पण दाखवा आई, मस्त आहे ना.
हो
ह्याच्या खाली कपडा ठेवायला लागेल. हे बघा, हे परत अशीच परत छान, म्हणजे कसं पटकन ह्याच्यामध्ये पीठ गोळा होतं. हे पण आहे घमेला, यात पण आपण पीठ मळू शकतो. सांडस आणि ही वाली किसनी आहे अशी सेम आपल्याकडे.
हो आहे ना. आपली थोडी मोठी आहे.
छान आहे, खूप छान आहे, मस्त आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं आपल्याला कट करता येतं, छोटी साईज, मोठी साईज, जसं पाहिजे तसं खोबरं, जाड बारीक. आणि तिकडनं वेपर्स पण करता येईल ना आई? त्या बा हां, या साईडने
हम्म, हम्म, इकडनं.
छान असा जग आहे. असं खोलून दाखव ना आई
हम्म.
मधनं. हां, एवढं किती एखाद किती लिटर बसल आई पाणी? दोन लिटर बसल का?
दोन लिटर हो.
आहे ना, मस्त आहे ना.
हम्म.
आता इथं ऑलमोस्ट आम्ही भांडे बघितलेले आहे, पण आता आमच्याकडे ऑलरेडीच खूप भांडे आहे. सो मग आम्ही हे जे यूज करायचे ते काढले आहे बाजूला आणि बाकीचे आम्ही वापस सगळे पॅक करून ठेवणार आहे, कारण की त्याला जर पाणी लागले तर ते खराब होऊन जातील. सो मग आत्ताच आम्ही त्यांचा जो नवीन दिवाण आहे त्याच्यामध्ये ठेवते. हे बघा, हे कपाट छान आहे, खूप मस्त आहे. कलर पण एकदम भारी, कारण की चॉईस करायला ताई आणि दादाच होते, त्यालाच अनुसरून असा बेड घेतलेला आहे. आणि आता ह्या बेडमध्ये जाणार आहेत लग्नाचे नवीन. खूप सुंदर आहे राधाकृष्णाची ही फ्रेम, असं वाटतच नाही ह्याच्यावरनं डोळे काढावे. खूप छान आहे. बघा, हे सगळं असं क्रिस्टलमध्ये खूपच भारी आहे. अजून पण फ्रेम आहे, दाखवते मी तुम्हाला एक बाय एक.
कोणी घेतले हे?
हे आमच्या ऑफिसमधल्या मॅडमनी घेतलंय.
छान आहे.
हम्म, मस्त हम्म.
किंग आणि क्वीन आहे का? म्हणजे ते यूज करायचे आहेत ना चहासाठी?
हो, तू त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यात चहा कॉफी करून देशील ते मी पेन त्याच्यात.
नक्कीच प्रज्ञाताई. हे बघा, खूप छान आहे, मस्त किंग आणि क्वीन नाव आहे त्याच्यावरती.
ते यांचं पण राधाकृष्ण
हे बघा, खूप छान अशी सुंदर आपले सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम. ही जी फ्रेम आहे राधाकृष्णाची आमच्याकडे रिपीट झाली आहे. ही कोणी दिली आहे? Any guess? ही दिली आहे प्रज्ञाताईंच्या ब्युटिशियननी तृप्ती कासार. छान आहे ना? खूप छान अशी ही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा फोटो आहे, जो की तुम्हाला अर्धाच दिसतोय, पण असं वाटत नाही त्याला अनपॅकिंग करावं, कारण की तो सध्याला आम्ही लावत नाही आहे घरामध्ये. जागा शोधतोय व्यवस्थित अशी. लावलाच पाहिजे हा फोटो, कारण की सावित्रीबाई फुलेंमुळेच आपण आज शिकलोय, एवढी प्रगती केली आहे. सो त्यांना पण आपण प्रायोरिटी दिलीच पाहिजे. हा दिवाण असा ओपन होतोय. आता याच्यामध्ये आम्ही ठेवतोय भांडे. तर आम्ही भांडे परत पॅक केले आणि इथं ठेवतोय. हे बघा, हे चौरंग पेढे. हा जो कन्यादान करतो हा आपण तांब्याचा हंडा. हे बघा तृप्तीताई, आम्ही तुम्ही दिलेलं काय हे फिलिप्स मिक्सर आणि डेली कलेक्शन पण म्हटलंय त्यांनी, टर्बो मोटार. ठीक आहे, बघूयात काय ते. हे फिलिप्सचं मिक्सर. हे बघा, ही भांड्यांची रॅक. मे बी आम्ही ठेवू और ती रिटर्न होऊ शकते, कारण की माझी पण रिटर्न केलेली आहे. हे फ्रीज आहे, डबल डोर्स आहे ना ताई?
एक काम कर,
त्याचं स्पेशल असं अनबॉक्सिंग तुम्हाला लवकरच दाखवू.
नाही
आत्ता सध्या आम्हाला हेल्पला कोणी नाही आहे.
तिथं टाका.
आमचं सर्व काही सामान सेट करून झालेलं आहे. आता आम्ही नेक्स्ट रविवार आहे, सो मग भाजीपाला घेण्यासाठी जाणार आहे. सोबतच आमच्याकडे आमच्या प्रज्ञाताईंचा बर्थडे आहे, सो त्यांना पण आम्ही स्पेशल असं बर्थडे गिफ्ट घेणार आहे. तर काय घेतोय हे बघत राहा. सो तुम्ही बॅकग्राऊंडला बघतातच आहे आम्ही कुठे आलेलो आहे. Birthday gift is here. तर आम्ही ताईंसाठी इयरिंग्स बघायला आलेलो आहे. सो तुम्ही बघत राहा. प्रज्ञाताईंच्या बहिणींचा बर्थडे आहे, सो मग त्यांच्यासाठी केक घेतला आहे आम्ही. हा आम्ही तिकडे जाणार आहे आता. इकडे आज रविवार आहे, सो मग पाणीपुरी तर झाली पाहिजे. सो आम्ही इथं पाणीपुरी घेतोय.
खूप छान आहे ही पाणीपुरी, एकदा नक्की टेस्ट करून बघा. इकडे आम्ही थोडंसं भाजीपाला घेण्यासाठी आलोय. जरा अंधारच झालाय कारण की ज्वेलर्सच्या दुकानात जास्त वेळ गेलाय. हे बघा, आम्हाला आज बाजार करताना कोण भेटलंय, मामी आणि अनुप्रिता.
हो, हाय.
यांना तुम्ही लग्नाच्या सगळ्याच व्लॉग मध्ये बघितलंय.
हे टोपलं घेतलं.
छान आहे मामी, आम्हाला पण असं घ्यायचंय, मस्त आहे बशा वगैरे ठेवायला.
हो ना, हो.
इकडे आम्ही आलोय प्रज्ञा ताईंच्या घरी, त्यांच्या बहिणींचा बर्थडे आहे. सो तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. ह्याच आमच्या मोठ्या वहिनी ज्यांचा आज बर्थडे, हॅपी बर्थडे वहिनी. त्यांचा बर्थडे आणि त्यांनीच आमच्यासाठी हे बघा एवढं सगळं स्वयंपाक केलाय. इकडे पनीरची भाजी आहे, मसाला भात बनवला आहे. Then हे अथांगसाठी आहे का? अथांगसाठी पण वेगळं बनवलंय काय?
खिचडी भात.
खिचडी भात. इकडं आणखीन मसाल्याची भेंडी. इकडे कावेरी वहिनी पापड तळत आहे. इथे आम्ही प्रज्ञाताईंच्या वडिलांचा रिटायरमेंटचा अल्बम बघतोय. हे बघा, हे माझे काका आहे, हरी काका. आणि इकडे बघू शकता तुम्ही, हे आमचे पप्पा, हे मिठे सर. जुन्या आठवणी. हे आमच्या कावेरी वहिनी. स्वप्नील दादा तिकडे आहे पुण्याला, बट स्टील त्या राहत आहे इथं. करमतं का तुम्हाला?
हो मग करमत ना.
सो मग इकडे सेलिब्रेशन स्टार्ट केलं आहे. त्यांना सगळ्यांनी ओवाळून घेतलं. आम्ही जितक्या पाच जणी होतो त्यांनी त्यांचं औक्षण केलं, त्यांचं तोंड गोड केलं, त्यांना बड्डेच्या सोबतच शुभेच्छा दिल्या सर्वांनी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. So मग इकडे सर्वांनी बहिणींना केक भरवला, दादा आणि ताईंनी. सोबतच आम्ही पण त्यांना केक भरवला. तुम्ही बघू शकता, खूप छान बर्थडे सेलिब्रेट केला स्मॉल सगळे फॅमिलीने मिळून. इकडे आई पप्पा. हा जेवणाचा मेन्यू: पनीर भाजी, मसाला भेंडी, मसाला राईस, चपाती, पापड, केक आणि सोबत श्रीखंड पण आहे. खूप छान असा बर्थडे झालेला आहे. खूप छान वहिनींनी ट्रीट दिली आहे. सो thank you वहिनी. Good night. आजचा व्हिडिओ इथंच एंड होतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.